आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बदलापूरमधील लहान बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला सकाळी दहा वाजता कल्याण कोर्टात हजर केले. आरोपीचे वकीलपत्र घेण्यास वकील संघटनेने सुद्धा नकार दिला आहे. बदलापूरमध्ये घडलेली घटना ही अतिशय घृणास्पद व निंदनीय आहे असे वक्तव्य ॲडव्होकेट प्रकाश राजाराम जगताप यांनी केले असून वकील संघटनांनी या आरोपीचे वकीलपत्र घेण्यासाठी नकार दिला आहे. ॲडव्होकेट प्रकाश राजाराम जगताप यांनी पत्रकारांना माहिती दिली. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी दहा वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.